Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगतायत, बाबा रे, पंढरीचा पांडुरंग पाहिलाय का तुम्ही? अहो तो कसा उभा आहे, कसा उभा आहे हो? तर माझे तुकोबाराय वर्णन करतात ह्या अभंगामधून. तो कसा उभा आहे तर अंगावरती पितांबर, पिवळ्या रंगाचा पितांबर धारण केलेला आहे, गळ्यामध्ये वैजयंती माळा आहेत, कपाळाला चंदनाचा टिळा लावला आहे. मग असा खूप सुंदर असा हा पांडुरंग दिसतोय. मग चला आता आषाढी वारी आलेली आहे, तर आषाढी वारीला जाऊया आपण आणि डोळे भरून माझ्या विठू माऊलीला पाहूया. त्याने तर हा भक्तिमार्ग तुम्हा आम्हाला दाखवलाय. कमरेवरती हात ठेवून तो उभा आहे आणि वाळवंटामध्ये हरिनामाचा झेंडा लावलाय त्याने. असा सुंदर असा माझा पांडुरंग विटेवरती उभा आहे. मग चला एकदा डोळे भरून पहा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करा, कारण हा जन्म पुन्हा पुन्हा नाही आहे, एकदाच आहे. बघा, ह्या शरीराचा मानव रूपाचा रावणाने गर्व धरला, गर्व झाला रावणाला, तर त्याला मरावं लागलं महाराज. किती संपत्ती होती, परंतु त्यालाही जावं लागलं महाराज. गर्व रावणाला झाला, परंतु माझ्या तुकोबारायांना कधीही गर्वाने राहिले नाही महाराज. अखंड आपला मानवरूपी देह त्यांनी पांडुरंगाच्या चरणी वाहिला होता, म्हणून माझ्या वैकुंठावरून देवाने विमान माझ्या तुकोबारायांना न्यायला पाठवलं आणि सदैव माझे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले महाराज. असा खूप सुंदर भावार्थ आहे ह्या अभंगामध्ये माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला.
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजंती माळा. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजंती माळा. चंदनाचा टिळा याने माथी लाविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरून विठू माऊलीला पाहू. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरून विठू माऊलीला पाहू. भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. करा ठेवणीया दोन्ही कर काठी, कर ठेवणीया दोन्ही कर काठी, उभा हारे वाळवंटी, उभा हारे वाळवंटी.
हरिनामाचा झेंडा त्याने तिथे रोविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी कोणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. गर्व रावणाला झाला, तुका वैकुंठाला गेला. गर्व रावणाला झाला, तुका वैकुंठाला गेला. देवाच्या चरणी देह त्याने वाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी कुणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.